जय महाराष्ट्र पब्लिक. स्टेप म्हणजे तुम्हाला दम लागू शकतो, एक स्लोली चालणे गरजेचं आहे. खाली दगडावरती असे डायरेक्शन केलेले दिसतील आहे ना, आणि काय दिसत पण नाहीये. काय म्हणत अजून, घाबरू नको, घाबरू नको, काय नाही, येशील येशील तू आला.
भाऊ जीव घे ना पॅच.
इथे एक पाण्याचं टाका लागले, आपल्याला शिडी चढून वरती जायचंय, थोडं अवघड आहे. चला, आपल्याला एक मित्र भेटलेत.
आता सह्याद्रीमध्ये 100 पर्यंत किल्ले केले.
आता येशील बाबा, ठीक आहे, ये खाली.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा होस्ट पांडुरंग गवळी. तर मित्रांनो, आपण आज आहे ना सह्याद्रीमधील एक अपरिचित किल्ला मोरगिरी किल्ल्यावर आलो या आणि आपण आता किल्ल्याच्या पायथ्याला आहे, तुम्ही पाहू शकता. पुढून नाही गेलो मी. किल्ल्याच्या पायथ्याला गाडीची पार्किंग प्लेस इथे पार्किंग आहे आणि या ठिकाणी आपल्याला एक मंदिर, छोटंसं मंदिर पाहायला मिळतं आणि मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला हॉटेल मोरगिरी म्हणून पाहायला मिळतं. तिथे तुम्ही नाश्ता वगैरे करून ट्रेक स्टार्ट करू शकता. तर आत्ता वाजलेत 2:30, आपल्याला उशीर भरपूर झाला आहे. ट्रेक करून आपल्याला कंप्लीट करून खाली यायचं आहे, तो त्याच्यामुळं आपण आता लवकरात लवकर निघू. चला.
मोरगिरी. मोरगिरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात येतो. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची 1130 मीटर इतकी आहे. पवन मावळातील हा किल्ला तसा अपरिचितच. पुणे, कोळवण, जवण मार्गे पायथ्याशी असणारे मोरवे गाव गाडी मार्गाने गाठता येते. पूर्वीच्या काळी मोरगिरी किल्ल्याचा उपयोग टेहळणीसाठी केला जात असावा. गडावर काही अवशेष नसल्या कारणाने पूर्वीच्या काळी गडावर राबता कमी असल्याचे जाणवते.
एक 5 मिनिटाच्या चढाईनंतर ना आपण आलोय, जंगल पॅच लागतो पाहायला. त्या जंगल पॅचमध्ये तुम्हाला रस्ता चुकण्याचे चान्सेस भरपूर असतात, पण काय घाबरायचं कारण नाही, कारण असे ठिकठिकाणी तुम्हाला बोर्ड लावण्यात आलेत. किल्ले निमगिरी ह्याच्या डायरेक्शननी तुम्हाला जायचं आहे पुढं, कारण किल्ला मोठा आहे, जायला आपल्याला 1.5 तास लागणार आहे. इथून आता आपल्याला सरळ जायचं आहे. तुम्हाला जर वाटलं किल्ल्यावर जाताना ह्या जंगल पॅचमधून रस्ता चुकतोय, तर ज्या झाडावर बोर्ड लावलेले असतात आणि दगडावर असे डायरेक्शन पण केलेले असतात, तुम्हाला पाहू शकता असे डायरेक्शन, ह्या डायरेक्शननी तुम्हाला पुढं जायचं आहे, कारण चुकण्याचे चान्सेस आता उन्हाळ्यामध्ये एवढं काय वाटत नाही, पण पावसाळ्यामध्ये चुकण्याचे चान्सेस जास्त असतात.
मोरगिरी म्हणजे एक विस्तीर्ण पठार. पश्चिम आणि दक्षिण पठाराच्या साधारण मध्यभागी असलेला हा किल्ला.
एक 10 मिनिटाच्या चढाईनंतर आपल्याला पूर्ण दाट जंगल पॅच लागतो. तो जंगल पॅच एकदम स्टीप आहे. स्टीप आहे म्हणजे तुम्हाला दम लागू शकतो. एक स्लोली चालणे गरजेचं आहे, सोबत चालणे गरजेचं आहे. जास्त पळून जास्त पाणी पिऊन चालणार नाहीये. तुम्ही पाहू शकता खालून एकदम स्टीप आहे आणि घसरडी वाट आहे, त्याच्यामुळं काळजी घ्या. तुम्हाला अशा ठिकठिकाणी झाडावरती बोर्ड आणि खाली दगडावरती असे डायरेक्शन केलेले दिसतील, त्याच्यामुळे तुम्ही रस्ता चुकणार नाही. आता एक 25 मिनिटाच्या चढाईनंतर जंगल पॅच कव्हर केल्यानंतर आता आपण एका पठारावर येऊन पोहोचलोय. ही मोकळं पठार आहे आणि ते समोर दिसतोय आपल्याला मोरगिरी आणि या पठारावरून आपल्याला कोरीगड एकदम स्पष्ट दिसतोय, एक स्पष्ट दिसतोय कोरीगड, हे पहा तुम्ही. आता आपल्याला लवकरात लवकर वरती किल्ल्यावर जायचंय. चला, 40 मिनिटं झालं चालतोय आम्ही, अजून तर पर्यंत आम्हाला बालेकिल्ला दिसला नाही, अजून पठारच चालतोय. पण तुम्ही हा व्ह्यू बघा, हा खतरनाक व्ह्यू, हा समोर कोरीगड, एकदम खतरनाक व्ह्यू दिसतोय. एक अर्धा तास झालं चालतोय, नुसतं नुसतं चालतोय, अजून काय बालेकिल्ला यायना आणि काय दिसत पण नाहीये. काय म्हणता अजून कवर चालायचंय. फायनली एक तासाच्या ट्रेक नंतर आपल्याला किल्ल्याकडे, बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता सापडलाय. तुम्ही पाहू शकता इथं महाराजांचे त्याचा स्टॅच्यू बनवण्यात आलाय. इथं आपल्याला एक भगवा झेंडा पण पाहायला मिळतो आणि इकडे एक आपल्याला बोर्ड पाहायला मिळतो. इथून आपल्याला बालेकिल्ल्याकडे जायचंय. दोन बोर्ड लावले, तिथे रिबीन पण बांधलेली, तुम्हाला समजून जाईल. चला मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बालेकिल्ल्याकडे जायला आहे ना, हे घनदाट जंगल लागले. तुम्ही पहा, बापरे, दोघच आहे आम्ही, दोघच. पूर्ण जिरली, कारण बालेकिल्ला एकदम खतरनाक आहे.
घाम गाळून घाम गाळून टाटा मीठ झाले.
घाम गाळून जे पाण्याचं मीठ झाले, मीठ झालंय आमच्या गडी बघा, मयूर शेठ जाडीवाले, मीठ झालंय आणि त्या मिठाचा आम्ही पुडा तयार केला.
मीठ जमा केलंय बघा. मिठाचा पुडा गिफ्ट करण्यात येईल तुम्हाला.
<laughs> चला जाऊया वरती, अजून I think 15 मिनिटं लागतील, बघूया.
जिरून चहा झाली भाऊ.
चला
15 मिनिटं नाही लागत, जास्त लागत.
मित्रांनो, हा पहा सगळ्यात अवघड पॅच आहे. हा ये तिथूनच ये, ये हळूहळू ये, पाय दाबून टाक, दगडाला सोडू नको, दुरीला सोडू नको, दमानी या, घाबरू नको, घाबरू नको, काय नाही, येशील येशील तू. आला.
चढ चढ, काय विषय नाही. पाय दाबून ठेव पाय, दोरी सोडू नको दोरी. तुम्ही पाहू शकता
बजरंग बली.
ह्या कडकडनी आलोय आम्ही. तिथं एक अवघड पॅच करून, हा एक अवघड पॅच.
अवघड पॅच नाही भाऊ, जीव घे ना पॅच.
इथे एक पाण्याचं टाकं लागलंय, तिथे एक आपल्याला गुहा लागते, तिथून शिडीवरनं वरती जायचं आपल्याला. बघू आता इथं बी थोडा अवघड पॅच आहे, हे पाहू शकता डायरेक्ट दरी.
तो समोरचा.
मित्रांनो हे पाहू शकता, हे अवघड पॅच आलं कव्हर करून आल्यानंतर आपल्याला इथे एक छोटंसं आई जखमाता देवीचं मंदिर लागतं आणि त्याच्या शेजारी पाण्याचं टाकं आहे आणि इथून आपल्याला शिडी चढून वरती जायचं आहे. थोडं अवघड आहे, चला आपण निघूया. फायनली मित्रांनो किल्ल्याच्या माथ्यावरती आलो या आणि लिटरली सांगायचं म्हटलं तर एक 20 ते 25 मिनिटं थरारक अनुभव होता, थरारक एकदम, की खाली दरी रोपनेवरती यायचं एकदम थरारक. पण फायनली आलो या. आता इथे पाय एक ध्वज लावला या, सध्या ध्वजाचा एक खांब आहे, ते ध्वज नाही दिसत, पुढे एक ध्वज आहे आणि काय पाण्याची टाकी आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि एक 10 मिनिटामध्ये किल्ला उतरतो, कारण अंधार पडण्याच्या आधी आम्हाला उतरणं गरजेचं आहे. चला या ठिकाणी एक आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. हे चौकोनी आकाराचं पाण्याचं टाकं एकदम कोरीव काम आहे आणि जे एक्झॅक्ट बाजूला एक छोटंसं टाकं पाहायला मिळतंय, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बघा एक छोटंसं खोल टाकं आहे आणि त्याच्यात घाण वगैरे भरपूर साचली आहे आणि जे कालांतराने पाऊस होऊन वारा होऊन जो ह्याच्यात दगड गाळ साचलाय तो पण खूप आहे. आणि या ठिकाणी एक आपल्याला ध्वजसाठी खांब लावलेला दिसतोय, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी एक ध्वज पाहायला मिळतो आपल्याला, पाहू शकता तुम्ही. गडावरच्या उच्च माथ्यावरती आल्यावर आपल्याला लोणावळा साईडचा कोणता परिसर पाहायला मिळतो ते तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला तुम्ही पाहू शकता पवना डॅमचा विहंगम नजारा. त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्याला लोहगड आणि विसापूर हे दोन जुळे दुर्ग पाहायला मिळतात. आणि इकडे पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला तुंग किल्ला पाहायला मिळतो, जो की त्याला कठीणगड पण म्हणले जाते. आणि या ठिकाणी तुम्हाला तिकोना
तिकडून नाही दिसत इथून.
किल्ल्याच्या मी पश्चिमच्या साईडला आहे आणि पश्चिमच्या साईडला आपल्याला फक्त एक छोटासा बुरुज, बुरुज नाही म्हणता नाही, नॅचरल बुरुज म्हणता येईल. ह्याच्या बाजूला आपला कोणता परिसर पाहायला मिळतो ते दाखवतो मी तुम्हाला. त्या साईडला तुम्ही पाहू शकता कोरीगड. कोरीगडच्या इकडे आपल्याला आंबे व्हॅली सिटी पाहायला मिळते. या साईडला आपल्याला एकोना व्हॅली सिटी पाहायला मिळते. त्या साईडला आपल्याला गणगड, वीरबाईला, सुधागड आणि अंगाई हे 4-5 किल्ले पाहायला मिळतात. या ठिकाणी पाहू शकता हे पूर्ण परिसर. आता इथून आपल्याला बहुतेक रायगड पण पाहायला मिळेल, पण वातावरण क्लायमेट एवढं क्लिअर नसल्या कारणाने रायगड आपल्याला दिसणार नाहीये. आणि ह्या साईडला पूर्ण लोणावळा परिसर आला, तुम्ही पाहू शकता त्या साईडला पूर्ण लोणावळा परिसर. आपण आहे ना, हे अख्खं पूर्ण पठार दिसतंय का तुम्हाला समोर? हे पूर्ण पठार चालत आपण असा राऊंड मारत, इकडून असा राऊंड मारत या ठिकाणाहून इकडून सरळ आलोय. हे बघा, म्हणजे किल्ल्याला पूर्ण आपण एक 90 डिग्री प्रदक्षिणा घातली आणि मग वरती आपण बाले किल्ल्यावर आलोया. त्याच्यामुळे किल्ल्यावर येण्यासाठी आपल्याला 1.5 ते 2 तास लागू शकतात. मित्रांनो, आता मोरगिरीच्या सर्वोच्च भागावरती आणि आपल्याला एक मित्र भेटलेत. ते नाव वगैरे धीरज नायर, प्रॉपर मुंबईचे आहेत. जॉबला ते चिंचवडला असतात. ॲक्च्युली ते पण, त्यांना पण खूप छंद आहे गड किल्ल्यांचा. त्यांचे किती किल्ले झाले, काय झाले ते त्यांच्याकडूनच ऐकून घ्या.
नमस्कार मित्रांनो, मोरगिरीला हे भेटलेत आता. मला वाटलं नव्हतं कोण भेटणार इकडे, तसं ओळख झालंय. तसं सह्याद्रीमध्ये 100पर्यंत किल्ले केलेत. माझे
सह्याद्रीमध्ये अशी भटक्यांची ओळख होती, शक्यतो खूप भटक्यांची ओळख होती.
खूप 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 ओळख होते, खूप चांगली ओळख होते, चांगले चांगले लोक भेटतात.
हा,
ते एक वन ऑफ the reasons आहे सह्याद्रीमध्ये ट्रेक करण्याचं, ते एक प्लस पॉईंट आहे.
येस. आणि सोलो आलेत ते, त्यांचा कॉन्फिडन्स वगैरे पाहून थोडं माझ्यात पण कॉन्फिडन्स येतो. बाकी काय नाही सांगायचं तर्फे. किल्ल्यावर पाहण्यासारख्या एवढ्या जास्त वास्तू नाही आहे. 2 पाण्याचे टाके, वरती एक आपल्याला ध्वज पाहायला मिळतो. सध्या ध्वज नाही आहे, तो खांब आहे. आणि खाली आपल्याला एक देवीचं मंदिर आहे आणि त्याच्या साईडला आपल्याला एक कुवा आणि पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. तर बाकी किल्ल्यावर पाहण्यासारखं नाही आहे. कुणाला यायचं असल्यास प्रत्येक ठिकाणी जंगल पॅचमध्ये वगैरे आपल्याला बोर्ड डायरेक्शन दाखवलेत, त्या डायरेक्शनने तुम्ही येऊ शकता.
फोन लावतो थोड्या वेळात, फोन लावतो.
तर आपण गडाच्या पायथ्याला गेलो, थोडीशी माहिती देऊ आणि ब्लॉग तिथे जाईल. आता यायचे. हा ठीक आहे, ये खाली.
फायनली गडाच्या पायथ्याला आलो या. 6 वाजले तर ॲक्च्युली म्हणजे 3.5 तासात आपण गड एक्सप्लोअर केला आहे. आत्ता आम्हाला जायचं आहे तैलबैला आणि घनगड. आता तिथे जाऊन पाहू आपल्याला कुठे स्टे करायला भेटतोय. इथले मामा म्हणले तिथे गावामध्ये भेटेल तुम्हाला होमस्टे वगैरे, तर तिथे जाऊन पाहू आपण कुठे भेटतोय. मित्रांनो, आत्ता आम्ही कोरीगड आहे समोर आणि इथे चौक आहे. हा रोड जातो आंबे व्हॅलीकडे, हा जातो अकोले व्हॅलीकडे. त्या चौकामध्ये बसलो थोडं निवांत. आता आम्ही इथेच स्टे करणार आहे. जवळच एक होमस्टे, त्यांचा कॉल आला होता, त्याच्यामुळं थोडा एक 15-20 मिनिटं निवांत. समोर कोरीगड दिसतोय आणि हा निसर्गाचा सुंदर नजारा अनुभवण्यासाठी बसलोय.
छान हवा लागते ना.
तर कसं वाटतं बघा, कोरीगड समोर दिसतोय. हे पिल्लू दार दार दार, हे आम्हाला टिल्लू भेटलं त्याला.
नवीन जोडीदार. <laughs> त्याला पायाला मारलं रे कोणतरी. आपल्याकडे पट्टी पण नाही त्याला लावायला.
7-7:30ला आम्ही इथे आलो कोरीगडच्या पायथ्याला, म्हणजे आंबेवाली गावामध्ये. स्टे तर ऑलरेडी त्यांना कॉल केला होता. तर आलो, फ्रेश वगैरे झालो, थोडा आराम केला. आता जेवण आले बाहेर, तर जेवण करायला चालू होतो. त्याच्या आधी म्हणलं तुम्हाला ब्लॉग एंड करावा. तुम्ही पाहू शकता होमस्टे एकदम ओपन स्पेस आहे आणि एक 10 कॉटेज आहे. 10 कॉटेजमध्ये पर पर्सन 500 रुपये चार्जेस करतात ते. म्हणजे आत्ता एवढं इथं सीझन वगैरे नसतो, सीझनला ॲज पर सीझन चार्जेस जास्त असतात. तुम्हाला बाहेरून दाखवतोय कॉटेज कसं आहे. सनसेट व्ह्यू म्हणून हे होमस्टे, सनसेट व्ह्यू म्हणून होमस्टे, होमस्टेला आम्ही स्टे केला आहे. तर तुम्हाला बाहेरून दाखवतो ते कसं आहे. आणि जेवायला पण आहे. जेवणामध्ये काय आहे, त्यांचं स्वतः स्वतः इथे आणून पण देतात. मेस आहे घरगुती जेवण, आणि तुम्हाला हॉटेलला जायचं असलं तर तिथं पण करता तुम्ही. तुम्ही पहा पूर्ण दाखवा ना. बोर्ड वगैरे पाहू शकता. जेवणामध्ये तुम्हाला घरगुती आणून सलाड, चपाती, हे घरून शिदुरी आली या, इथं भाजी या, वरण भात चपाती एवढे आपल्याला देतात. तर जेवण करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला.
मित्रांनो, पोटभर जेवण झालंय. I hope तुमचं पण जेवण झालं असेल. नसेल झालं तर जेवणाच्या आधी एक काम नक्की करा. आपला जो व्हिडिओ बघितला आतापर्यंत, तुम्हाला तो व्हिडिओ आवडत असेल म्हणून तुम्ही शेवटपर्यंत आला. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दुसरी गोष्ट अशी सांगायची, ही अशी ऐतिहासिक माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणजे आवडते, त्याच्यामुळे ही ऐतिहासिक माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपले तैलबैला आणि घनगड हे दोन किल्ले एक्सप्लोअर करायचे आहेत. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हक्काने सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.